नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. मित्रांनो, तुमचं आणि आमचं जे अतूट नातं आहे ते वरचेवर घट्ट होत आहे आणि याला जबाबदार आहात फक्त आणि फक्त तुम्ही, कारण आपल्या चॅनलच्या प्रगतीसाठी तुमचा असलेली साथ आणि तुमचा असलेला पाठिंबा सर्वात महत्त्वाचा आहे. असाच पाठिंबा तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी व स्वतः उदय लाड यांच्यावर असू द्या. मित्रांनो, आज आपण काय पाहणार आहोत ते बघूयात की आज आपण तो मुद्दा पाहणार आहोत की ज्याच्या माध्यमातून आज जी शेती डबघाईस येत आहे व तरुणांना एक नोकरीची जो हव्यास होता व सध्या कोरोनाच्या काळामध्ये एक विषाणू जो आला होता त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये जे मुलं पुण्या मुंबईला जात होते त्यांच्या आज नोकऱ्या हिरावल्या गेल्या आहेत व आज माझा तो तरुण वर्ग शेतीकडे वळत आहे. तर खरंच त्यांना नवीन संकल्पनाची आवश्यकता आहे. या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत की पपईमध्ये कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालन करू शकतात. ॲक्च्युअली पपईमध्ये अंतर किती असते, त्याच्यामध्ये कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे याचं एक लाईव्ह उदाहरण की पपईमध्ये कशा पद्धतीने केलं तर काय होऊ शकतंय, यासाठीच आज आपण परभणीपासून जवळ असलेल्या सुरेश लोंढे पाटील यांच्या पपईच्या बागेत आलो आहोत आणि इथं लवकरच सुरेश लोंढे सर हे काय करणार आहेत की कुक्कुटपालनाचा एक प्रोजेक्ट करणार आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी पपईची लागवड केलेली आहे व पपईचं उत्पन्न येतही आहे आणि लवकरच यामध्ये काय करणार आहेत ते अर्धबंदिस्त जाळी करणार असून या माध्यमातून पपई प्लस कुक्कुटपालन ही संकल्पना इथे राबवणार आहेत व याच माध्यमातून पपई प्लस कुक्कुटपालन कसं होऊ शकते, पपई प्लस कुक्कुटपालनातून आपल्याला किती नफा मिळू शकतो, या व्यवसायामध्ये येत असताना पपईवर काही परिणाम होऊ शकतो का व पपई आणि कुक्कुटपालन हे एकमेकांस कसे पूरक आहेत, या सर्व गोष्टीचा आज आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहोत सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला लगेच लाईक करून घ्यायचं आहे व त्याचबरोबर तुम्हाला काय करायचे की व्हिडिओच्या उजव्या साईडच्या कोपऱ्यामध्ये जे सबस्क्राईबचं बटन लाल रंगाचे दिसते त्याला प्रेस करायचं आहे व त्यानंतर जी बेल बाजूला येते त्या बेलला ऑल करून नोटिफिकेशन ऑन करायची, ज्याच्यामुळं काय होईल की येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. तर मित्रांनो बघा, पपई हे कोणत्या क्षेत्रात घ्यायचं, कसं घ्यायचं ह्याचं विश्लेषण पाहून कुक्कुटपालन याला कसा आधार बनू शकतो, यातून उत्पन्न किती जनरेट होणार हे सर्व आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. तर बघा मित्रांनो, आता काय करायचं आहे आपल्याला की जे माझे व्ह्युअर्स आहेत की ज्यांना जो सल्ला हवा असतो कंटिन्युअसली, प्रत्येकजण माझ्या सल्ल्याची वाट पाहतात, परंतु फोनची वर्दळ एवढी वाढलेली मित्रांनो, त्यामुळे मला काय की प्रत्येकाला वेळ देणं शक्य होत नाही. त्यामुळे मित्रांनो एकच विनंती आपल्याला मनापासून आहे की प्रत्येकजण तुम्ही काय करू शकतात की जे तुम्हाला जॉईन बटनचं ऑप्शन सबस्क्राईबच्या बाजूला उपलब्ध झाले त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकतात आणि वेळोवेळी माझा सल्ला घेऊ शकतात. याच्यामध्ये 89, 199, 399 आणि 1199 असे पॅकेज आहेत, कारण व्हेटरनरी डॉक्टर हा लगेचच अवेलेबल होत नाही, त्यामुळे पॅकेजनुसार प्रत्येक सुविधा त्याच्यामध्ये दिली आहे. त्यानुसार तुम्ही ज्या मेथड दिल्या त्यानुसार पेमेंट करू शकतात व माझा सल्ला हा वेळोवेळी घेऊ शकतात.
त्याचबरोबर तुमच्या काही अडचणी असतील, ज्या अडचणी की तुम्हाला कोणताही कुक्कुटपालन व्यवसाय करत असताना कोणत्या पिकात करावा यामध्ये काही शंका येत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये लिहून पाठवा. त्याच्यावर आम्ही काय करूयात की विश्लेषण करून लगेच व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो बघा, आता जो तुम्हाला जुने व्हिडिओ पाहिजे तुम्ही जाऊ शकता डिस्क्रिप्शनच्या लिंक्समध्ये व त्याबरोबरच वरी I button तिथेही लिंक्स आहेत व त्याबरोबर तुम्ही फेसबुक आणि इंस्टावर सुद्धा फॉलो करू शकतात. आता आपण आतापर्यंत काय पाहिलं मित्रांनो की पेरूमध्ये कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे, त्यानंतर केळीमध्ये कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे व शेवग्यामध्ये कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे. ते व्हिडिओ पाहत असताना तुमचा आग्रह होता की सर एखादा प्रॅक्टिकल डेमो असेल तर खूप छान होईल, त्यानुसार आम्हाला थोडं मार्गदर्शन मिळेल व त्यानुसार आम्ही काय करू जबरदस्त पद्धतीने नियोजन करू व ज्यामुळे आम्हाला एक नवीन दिशा मिळेल. तर बघा मित्रांनो, याच संकल्पनेवर काम करत असताना आज आम्ही आलो आहोत सुरेश लोंढे पाटील यांच्या पपईच्या बागेमध्ये आणि इथं कुक्कुटपालनाचं आदर्श उदाहरण कसं होऊ शकते ते आता आपण पाहूयात. बघू शकतात मित्रांनो तुम्ही आजूबाजूचा संपूर्ण परिसर. या ठिकाणी तुम्हाला काय दिसत, लदबदलेले पपईचे झाडं दिसत असतील. याचं नेमकं अंतर किती, इथं वाण कोणतं वापरलं गेलं, याच्यातल्या अंतरामध्ये आपण कुक्कुटपालन कशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकू, या सर्व गोष्टीचं विश्लेषण आता आपण सविस्तर पाहू. मित्रांनो, पूर्ण विश्लेषण हे अत्यंत सविस्तर असल्या कारणाने व्हिडिओ थोडाफार मोठा होऊ शकतो, परंतु तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करायचं आहे म्हणून थोडा व्हिडिओ मोठा होणं हे तर अपेक्षित आहे, परंतु तुमची प्रत्येक शंका मला काय करायची इथं सोडवायची आहे. तर बघू शकतात मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आजूबाजूचा संपूर्ण परिसर बघू शकतात. इथं तुम्हाला बेडवर घेतलेली जबरदस्त असं पपईचे झाडे दिसत असतील. तर ही पपई काय आहे मित्रांनो, आजच्या कंडिशनला विक्रीसाठी तुम्हाला काय तयार दिसते, म्हणजे हिचं सेल आउट जवळपास 15 दिवस ते महिन्यात करू शकतात. तर या ठिकाणी नेमकं नियोजन कशा पद्धतीने केले गेले, प्रथम आपण पपईचं नियोजन पाहू व त्यानंतर कुक्कुटपालन कसं या ठिकाणी होऊ शकते आणि दोन्हीच्या माध्यमातून किती उत्पन्न होऊ शकते हे सर्व काही पाहूयात. जर जमिनीचा विचार केला मित्रांनो तर तुम्ही पाहू शकतात की जमीन या ठिकाणी विचार केला तर जमिनीचा ज्यावेळेस तुम्ही निवड करत असाल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं की थोडीफार मुरमाळ माळरानाची अशा प्रकारची जमीन चालू शकते, परंतु तुम्हाला या ठिकाणी जमीन ही कमी जास्त काळीची किंवा मुरमाड असेल हरकत नाही, फक्त एकच जमीन बघत असताना किंवा जमीन निवडत असताना तुम्हाला काळजी घ्यायची आणि ती म्हणजे काय की जमीन निवडत असताना ती जमीन फक्त पाण्याचा निचरा होणारी असावी, जेणेकरून काय की पाणी धरून ठेवणारी जमीन असेल तर त्या पाणी धरण्यामुळे काय होईल की पपईचे जे मुळं खोलवर आत जमिनीत गेले त्यांचा काय होईल, डॅमेज होतील व पपईचं झाड पुढे चालून काय होऊ शकते की ते सुकून जाऊ शकते किंवा त्याला नायनाट होऊ शकतो व त्याला लागलेली खालची कीड ही पपईला वाढू देत नाही. मग तुम्हाला काय करायची, निचरा होणारी अशा पद्धतीची जमीन निवडायची आहे. आता बघा मित्रांनो, आपण जमीन निवडली, आता अंतर फार महत्त्वाचं असते, कारण आपल्या शेतकरी मित्रांना कोणत्याही पिकाचं अंतर घेत असताना खूप मोठी अडचण येते. तर पहिले तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बेड जे गादी वाफे म्हणतात किंवा बेड म्हणतात, बेडवर तुम्हाला ही आपल्याला पपई लागवड करायची. मग अंतर किती घ्यायला हवं बघा मित्रांनो, अंतराचा विचार केला तर या ठिकाणी अंतर किती घेतलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला अंतर घेतलेलं दिसत आहे मित्रांनो 8 फूट बाय 5 फूट, म्हणजे या ठिकाणी एका साईडचं अंतर 8 फूट आहे दोन झाडातील व दुसऱ्या साईडचं अंतर हे 5 फुटापर्यंत आहे. आता 8 बाय 5 फूट जर अंतर एका एकरात घेतलं मित्रांनो तर किती झाडे बसतात हे पाहणं गरजेचं आहे. आपण 8 बाय 5चा विचार केला मित्रांनो म्हणजे पूर्ण क्षेत्र बनते 40 स्क्वेअर फीट आणि एका एकरमध्ये असते मित्रांनो संपूर्ण क्षेत्र 40,000 स्क्वेअर फीट इन जनरल. आणि जे 40,000 स्क्वेअर फीटचा आपण ज्यावेळेस विचार करू मित्रांनो, 40,000 स्क्वेअर फीट जागेचा विचार करत असताना एकूण पपईचे झाडे ही 1000 बसतात, म्हणजे 1000 झाडे पपईची बसतात. याच्यामध्ये तुम्ही जर लागवडीचा विचार केला तर तैवान 786 अशा पद्धतीचे खूप सुंदर वाहन आहेत, परंतु प्रत्येक जिल्हा जो असतो मित्रांनो तेथील हवामान वेगळं असते, त्यामुळे तुम्ही काय पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर खानदेश, मराठवाडा, विदर्भ व त्याबरोबर कोकण हा विचार केला तर जिथल्या तिथल्या वातावरणात मिसळणारे व चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी ॲडजस्ट होणारे झाडे तुम्ही निवडले पाहिजे व वाण निवडलं पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना उत्पादन जास्त मिळेल. आता झालं पपईचं आपण वाण निवडलं चांगल्या पद्धतीनं, अंतरही तुम्हाला कळालं की 8 बाय 5 पर्यंत तुम्ही अंतर घेतलं व याच्या अंतर्गत तुमच्या जवळपास किती 1000 झाडं पपईच्या अंतर्गत बसले. तुम्ही इथं बघू शकतात मित्रांनो, तुम्हाला एकदम 8 बाय 5 वरची झाडे दिसतात, एकदम सुटसुटीत, कसल्याही प्रकारचं नाही, हवा खेळती आहे, काहीही अडचण नाही व हवा आरामशीर इथं पास होऊ शकते. म्हणजे कसल्याही प्रकारचे 8 बाय 5 फुटावर घेऊन सुद्धा इथं झाडांची गर्दी तुम्हाला दिसत नाही. मग अशा पद्धतीचा तुम्ही फॉर्म्युला वापरू शकतात. आता पपईची इथं लागवड झालेली आहे, त्यानंतर आपण पपईचे जे व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात, बनवू शकतात. इथं आपल्याला कुक्कुटपालन महिने या ठिकाणी ज्या त्याच्यावर असणाऱ्या फवारण्या ह्या 5.5 महिन्यानंतर घ्याव्या लागतात, त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण इतर व्हिडिओत करूयात. या ठिकाणी फक्त पपईचं आपल्याला काय की त्यातून मिळणारं उत्पन्न व ते कशा पद्धतीने हे बघायचे, कारण आपल्याला कुक्कुटपालन हे पपईमध्ये करायचे. तर या ठिकाणी बघू शकतात मित्रांनो की आता काय झालं, 8 बाय 5 फूट आहे आणि आता 40 म्हणजे 40 स्क्वेअर फीट म्हणजे 1000 झाडाची इथं लागवड झाली. आता उत्पन्नाचा विचार केला मित्रांनो, आता या ठिकाणी एक पपईचं झाड पाहू शकतात, याच्यावर लागलेली फळं तुम्हाला दिसत असतील मित्रांनो. याचा जरी तुम्ही अंदाज घेतला तर यानुसार पपईचं झाड ज्यावेळेस लागवड होते, लागवड जून जुलै ऑगस्टच्या दरम्यान केली जाते, ढगाळ वातावरण दुपारच्या नंतर केली तर खूप सुंदर. आणि याच्यातून 7व्या ते 8व्या महिन्यात काय होते, आपल्याला उत्पादनास सुरुवात होते. आता उत्पादनाचा विचार केला मित्रांनो तर कमीत कमी एका झाडापासून आपल्याला 70 ते 80 किलो म्हणजे आपल्याला 70 ते 80 किलो उत्पादन हे 7व्या ते 8व्या महिन्यामध्ये पपईच्या एका झाडापासून होऊ शकते. याचाच विचार केला मित्रांनो तर आपल्याला एकंदर होणारं उत्पादन किती, मग आपल्याला एकंदर होणारं उत्पादन जर आपण बघितलं मित्रांनो संपूर्ण एकरभर क्षेत्राचं तर जवळपास आपल्याला 70 ते 80 टन माल व्हायला काहीही हरकत नाही. या ठिकाणी हा झाला मालाचा विचार. परंतु प्युअर नफा जर विचारलं किंवा विचारात घेतला मित्रांनो तर आपल्याला पूर्ण नफा किती मिळणार पपईतून हे बघा. पपईच्या या पिकातून जे बघत आहात मित्रांनो, जर या पिकातून आपण बघितलं तर पहिले उत्पादन किती होते बघा मित्रांनो, 70 आणि 80 टनाचा ज्यावेळेस पिकाचा तुम्ही विचार करता मित्रांनो तर त्याच्यातून होणारं उत्पन्न म्हणजे आजचा बाजारभाव सगळ्यात कमी जरी पकडला मित्रांनो 10 रुपये किलो, तर त्यानुसार तुम्ही विचार केला तर 10 रुपये किलो प्रमाणे जरी बाजारभाव पकडला मित्रांनो तरी याची रक्कम कमीत कमी 7 ते 8 लाखाच्या दरम्यान बनते. आणि 7 ते 8 लाखाचा विचार केला आणि याच्यातील सर्व तुम्हाला खाली दिसत असेल मित्रांनो ड्रीप, त्यानंतर फवारणी, खत नियोजन व यात नांगरट वगैरे खुरपण या सर्व गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केलं तर याच्यातून दोनही लाखाचा तुम्ही खर्च वजा केला तर तुम्हाला एकंदर 5 ते 6 लाख रुपयाचं उत्पन्न मिळायला काहीही हरकत नाही. म्हणजे पपईचं पीक जे आपले लोक अपशकुनी मानत होते मित्रांनो, तसं काहीही नसते. वनस्पती ही या निसर्गाने दिलेली एक काय खूप मोठी देणगी आहे, याच्यामध्ये शकून अपशकून काय नसते, हे माणसानं बांधलेल्या संकल्पना आहेत. तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी पपईचं कळून गेलं की बा या ठिकाणी आपल्याला जवळपास 5 ते 6 लाख रुपयाचा नफा मिळतो. परंतु आपलं मेन उद्देश काय मित्रांनो, पपईसोबत आपल्याला खरंच गावरान कुक्कुटपालन करता येते का? होय मित्रांनो, 100% करता येते. मग या ठिकाणी जे क्षेत्र दिसते याला अर्धबंदिस्त जाळी 6.5 फुटापर्यंत उचलली आणि खालच्या साईडला जर आपण थोडाफार प्रमाणात खोदकाम केलं मित्रांनो व त्याच्यामधून मुंगूस यायला नाही अशा पद्धतीची योजना केली तर काय होईल की रानपक्षी रानप्राणी यांच्यापासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण होईल. आणि याच्यामध्ये बघू शकतात मित्रांनो, हे दोन पपईच्या झाडातील अंतर ज्यावेळेस 5 फुटाचं पाहतात, याच्या खालच्या बाजूला तुम्ही 2-2.5 फुटावर एक बांबू आणि वरच्या साईडला 2-2.5 फुटावर एक बांबू लावला तर आरामशीर पद्धतीने कोंबड्या उडून त्याच्यावर बसतात. मग हा प्रश्न उद्भवतो, खरंच याच्यात कोंबड्या सांभाळल्या तर पपईला काही त्रास होतो का? नाही मित्रांनो, पपईला काहीही त्रास होत नाही. पपईचं पीक ॲक्च्युली काय करतो आपण, त्याला कच्च्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस पट्टे पडतात त्याला आपण कट करून नेतो आणि पेपरमध्ये म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीने पिकवले जाते. म्हणजे पीक हे ॲक्च्युली शेतामध्ये पिकत नसल्या कारणाने याला कसल्याही प्रकारची हानी कोंबड्या करत नाहीत. शिवाय याच्यातून कोंबड्याचं जे होणारा कोंबडी खत आहे हा फार उपयुक्त आपल्या पपयासाठी बनतो. म्हणजे होते काय की आपला जो खर्च आहे तो मात्र पपईमध्ये 100% वाचतो व थोड्याफार प्रमाणात जे तण होऊ शकते याला सुद्धा कोंबड्या खाऊन घेऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला पपईच्या बागेत होणारा नफा हा आणखीन वाढू शकतो. आता कोंबड्यांचा विचार केला की एकंदर एवढ्या क्षेत्रात कोंबड्या किती बसू शकतात बघा मित्रांनो, तर कोंबड्यांचा विचार केला मित्रांनो इन जनरल कमीत कमी जरी आपण विचार केला तर एका कोंबडीला मित्रांनो 4 स्क्वेअर फीट जागा ही मुक्त संचारासाठी लागते. या ठिकाणी आपण बांबूची योजना केल्या कारणाने ही जागा आरामशीर घटते. आपण 10,000 कोंबड्याचा जरी विचार केला मित्रांनो तर तरी 10,000 कोंबड्यामध्ये आपण 5,000 कोंबड्या ह्या खुडूक पकडल्या. कारण काय की सर्व कोंबड्या ह्या गावरान असल्या तरी त्या अर्ध्या कोंबड्या ह्या खुडूक होत असतात आणि एकंदर उरलेल्या 5,000 कोंबड्यांचा विचार केला मित्रांनो तर 5,000 कोंबड्या ह्या आरामशीर क्षेत्रामध्ये संचार करतील. याच्यामध्ये संचार केल्यानंतर काय होईल मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की इथे जमीन काय भुसभुशीत आहे, या ठिकाणी कोंबड्या आरामशीर उकरू शकतात, त्यात ओलमध्ये असलेल्या किड्या मुंग्या खाऊ शकतात, ज्याचा की त्रास त्या पपईच्या झाडाला होऊ शकतो. याच्यापासूनही आपल्या पपईच्या झाडाचं संरक्षण 100% होणार. आता महत्त्वाची गोष्ट उरते की आपण 10,000 कोंबड्या आणल्या, 2,000 कोंबडेही मिळाले, परंतु उत्पादन किती होऊ शकते बघा मित्रांनो, या ठिकाणी 10,000 कोंबड्या बसतात याबद्दल काहीही शंका नाही आहे. तुम्ही बघू शकतात बांबूची लागवड करू शकतात. बांबू समजा तुम्ही या ठिकाणी 2-2.5 फुटावर एक बांबू पपई झाडाला लावला व दुसऱ्याला पुन्हा आणखीन 2 फूट, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये तुम्ही 2 बांबूची जर रिक्वायरमेंट इथं पूर्ण केली तर आरामशीर तुमच्या सर्व कोंबड्या इथं बसू शकतात. म्हणजे हे तर प्रश्न तुमच्या डोक्यातून गेला की 10,000 कोंबड्या 2,000 कोंबडे बसायला काही हरकत नाही, याच्यातील 5,000 कोंबड्या तर आपल्या आरामशीर पद्धतीने शेडमध्येच बसणार.
आता उत्पन्नाचा विचार करत असताना प्रत्येकजण काय म्हणते की सर एवढ्या कोंबड्या आणायच्या कुठून? तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, जोपर्यंत आपली पपई 7-8 महिन्याची होते तोपर्यंत आपल्याला बाजूच्या साईडला 100-200 कोंबड्यापासून स्टार्ट करून त्या कोंबडीच्या प्लांटला 1000-2000 पर्यंत न्यावं लागेल. मग इथं 10,000चं कोंबडी पालन करायचं का? नाही मित्रांनो, कोणी हजाराचं करू शकते, 2,000चं, 3,000चं, 5,000, ज्याच्याकडे जशा कोंबड्या निर्मिती होतील तसं तुम्ही करू शकतात. एकंदर आपण एक प्रोजेक्ट घेतलाय की 10,000 कोंबड्या घेतल्या तर काय होऊ शकते. यात जो 5,000 घेईल त्याला त्या प्रमाणात कमी इन्कम होईल, 2,000 आणखीन कमी इन्कम होईल. तुम्ही जेवढी मेहनत कराल त्या पद्धतीने तुमचं इन्कम सोर्स हा कमी जास्त होऊ शकतो. आता बघा मित्रांनो, 10,000 कोंबड्या जर आपण खरेदी केल्या, म्हणजे समजा आपण आपल्यापाशीच वाढवल्या 100-200 कोंबड्या घेऊन आणि 10,000 कोंबड्यांचा विचार केला तर आपल्याला जवळपास 4,000 अंडी मिळायला काही हरकत नाही. परंतु प्रत्येक मित्राचा या गोष्टीवर विश्वास बसेल असे नाही, तर आपण कमीत कमी 2 ते 3,000 अंडे या ठिकाणी पकडूयात. मग जर आपल्याला डेली 3,000 अंडे मिळत असतील तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात मित्रांनो, 3,000 अंडे जरी मिळाली आणि सर्व काही खाद्य खर्च जरी पकडून आपल्याला सरते शेवटी एका कोंबडीच्या अंड्यामागे 5ही रुपयाचा नफा उरला मित्रांनो, तरी जवळपास आपल्याला 3,000 अंड्यामागे 5 रुपयाप्रमाणे 15,000 रुपयाचा नफा हा रोज होऊ शकतो. याच्यामध्ये तुम्ही कोंबड्या किती सांभाळतात, तुमच्याच्याने किती नियोजन चांगले, यानुसार नफा कमी जास्त होऊ शकतो. आता तुमचं जे आग्रह आहे की या ठिकाणी प्रॅक्टिकल उदाहरण बघा मित्रांनो, आता हा फार्म सेटअप झालेला आहे, काही दिवसात इथंही प्रॅक्टिकल उदाहरण आपल्याकडे बघण्यासाठी येऊ शकते, परंतु प्रत्येक संकल्पनेचं प्रॅक्टिकल उदाहरण पाहण्यासाठी काही वेळ लागतो. आपले बरेचसे मित्र काही जण पेरूमध्ये आता करणार आहेत, काही जण केळीमध्ये करणार आहेत, परंतु त्यांचं काही इनिशियल स्टेज चालू आहे, त्यांना सध्या माल त्या प्रमाणात मिळत नाही आहे आणि आपल्याकडे उपलब्ध होणारा माल हा आता काही दिवसात उपलब्धही व्हायला लागेल, त्यामुळे ती पण अडचण तुम्हाला राहणार नाही. आणि जो तुमचा आग्रह होता इथं पूर्ण झाला असेल मित्रांनो. आता तुम्हाला बघायला मिळालं की पपईमध्ये ॲक्च्युअली तुम्ही कशा पद्धतीनं करू शकतात, हा व्हिडिओ कसा करू शकतात याबद्दल आहे. या व्हिडिओपेक्षा आणखीन तुम्ही सुंदर जर व्यवस्थापन केलं तर याहीपेक्षा जास्त इन्कम तुम्ही करू शकतात. परंतु एक बघा मित्रांनो, आज तुमच्याकडे नोकरी नाही, आज तुम्ही 5-7 हजारात कुणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा साध्या 1000 जरी कोंबड्या या एवढ्या पपईच्या क्षेत्रात सांभाळ्या तरी माझा मित्र हा रोजचे जवळपास 2 ते 3 हजार रुपये इन्कम कमवण्यापासून कधीही वंचित राहणार नाही. आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, कारण की जो आपण व्हिडिओ बनवतो तो सर्व व्हिडिओ मनापासून बनवतो. आज सुरेश लोंढे पाटील सरांची ही जी पपईची बाग आहे ही एक आदर्श बाग आहे. परभणीच्या अत्यंत शेजारी असलेली या बागेत तुम्ही भेट देऊ शकतात व काही दिवसात त्यांच्या असणाऱ्या प्रत्येक प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकतात. मित्रांनो, तुम्हाला कुक्कुटपालन आणि त्यासोबत पपई प्लस कुक्कुटपालन या संकल्पनेसाठी बेस्ट ऑफ लक. काहीतरी नवीन करा मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी संकट आहे, परंतु इतरांच्या हाताखाली नोकर म्हणून राहण्यापेक्षा स्वतः नोकरी देणारे बना. या संकल्पनेसह मी आपला मित्र उदय लाड पुन्हा तुम्हाला मिळतो एका व्हिडिओसह. फक्त जाता जाता एक शेवटची विनंती मित्रांनो, आतापर्यंत कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन घंटा प्रेस करा, एवढीच विनंती. धन्यवाद.